हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. तर आज चालले बंधू कुटार आणायले वावरात आणि दादानं आणला बकऱ्याले चारा. दादाही चालले कुटार आणायले. आज तर लय मोठा आणला चारा. चला तर मग आता घरात काय चालू आहे ते दाखवतो तुम्हाला. कायचा पसारा?
मामा आले का घरी?
हो.
मामाला म्हणा शेव्या खाया. गरम आहेत जराशा घे, नाही तर मग डबल गारा होतात.
बंधू वावरात गेले म्हणून रुपानं केल्या होत्या शेवया बंधूच्या नाश्त्यासाठी. आता एवढ्या उरल्या, आता एवढ्या दादा खाणार आहे, कारण दादा बी जाणार आहे कुटार.
हे भेळ करत जा, ते भात कांदा होईल ना.
आम्हाला येत नाही ना भेळ, आणि आम्हाला आमच्या आजची गोड नाही लागत म्हणून.
काय
दादा बी जाणार आहे बंधूसोबत कुटार भरायला, एकट्याला भरता येत नाही म्हणून.
हे हाय तरी भेळ काय
हम्म.
भेळ भेड.
हम्म.
भेळ तिलाही नाही येत चांगली. एवढ्याल्या मिरच्या कापते भेळमध्ये, एवढ्याल्या मिरच्या असतात का? कलर किती मस्त आहे त्याचा.
लाल जरा माझ्या बहिणा म्हणून पुरी फाक खाली ना लागून कसं.
हे पण आमच्या दारच्या पपयाचं पपई आहे. उन्हाळ्यातच पिकलं, पण लय मस्त आहे, गोड आहे. चालू आहे रुपाच्या सिट्ट्या. काय टाकलं हो?
बस ना.
उडदात डाळ जेवू राहिली वाटते, ते वास येऊ राहिला.
असं का बोलतो चालवता येत नाही.
हा.
या मग चहा घ्यायला. चहा ठेवतो मस्त अद्रकचा. आज या लोकांना चहा नाही ठेवला मले. आज तर हातानच करून पेना आहे चाय बी. आज काही आंघोळ पांघोळ नाही, कारण आज काम करायचं आहे मले. काम लय हा आणि तेही धुळ्या दाळल्याचेच काम हा. चहा घेणं झाल्यावर दाखवतो तुम्हाला काय काम करायचं आहे आज मला. आणि शेतकऱ्याच्या घरात असं नाही थुक्याले थुका लावा, काम म्हणजे कामच करायला लागते. कामाची हलगर्जी नाही, थुक्याले थुका काही लावा नाही लागत. कष्ट म्हणजे कष्टच आहे शेतकऱ्याचे. खायले जे म्हणसान ते आणि कष्ट जे वाटतील ते करा लागतात खायासाठीच. आणि आपण सगळे खायासाठीच सगळे काम करतो. नोकरीवाला असो, कंपनीवाला असो, कोणचंही काम करो, कोणी पोटासाठीच करते.
जन लोक हाव दुनियेत ते लोक पोटासाठीच आहे सगळं, बाकी काही नाही. मेल्यावर काही आपण घेऊन जात नाही सोबत. चला मग घेतो आता चहा पिऊन आणि दाखवतो तुम्हाला आज काय काम करायचं आहे ते. सगळ्याचे नाश्ते पास्ते झाले, बंधून दादा गेले वावरात आणि मी घेतो आता चहा. आणि बंधून दादा येलो कामं उरका लागत मला. पिऊन झाला आता मस्त. एवढं दारचं पोपई तोडलं होतं पोपयाचं. तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, त्याला लाल लाल पिवळा पिवळा डाग पडला होता. ते बंधून आज सकाळी तोडलं, खाऊन पाहतो कसं आहे तर. लय गोड आहे ना वा?
मग ते ठेवायला वाटे, पण मी आता माझ तुझे इले जरासं.
एवढंच ठेवलं का?
हो,
मामा दिला जरासा.
चवीसाठी दिला ना तुला ठेवला.
हम्म.
मामाले दिला ना.
आपण पाणी टाकतो ना म्हणून ते हिरवेगार असे चांगले.
हं, दूध आटलं ना त्याचं जाग्यावर.
हम्म. चला आता खाऊन पिऊन घेतलं आणि बंधू गेले कुटार आले आणि कुटाराची सगळी साफसफाई करायची आहे. पसारा पा किती आहे, हे सगळे पोते बीते सगळं बाहेर नेऊन ठेवायचं आहे, कारण यात भरायची आहे आता कुट्टी. बंधू गेले कुट्टी आणायला. हा पसारा बाहेर काढून पद्धतशीर ठेवायचा आहे सगळा आणि कुटार भरल्यावर आणखी याच्यातच ठेवायचा आहे. म्हणून आता मी घेतो पसारा आवरून.
आता मला जास्त पाहिजे नका होळी
आणि तुम्ही म्हणसाल आता हे काहून बांधलं, तर कुटाराचा लय धुरळा उडते, पडू शकतो आपण, कारण नाकात सगळा घुसते आणि सर्दी होऊ शकते. म्हणून आता मी पसारा काढल्यावरच तुम्हाला दाखवतो पसारा कसा काढला, कुठे लावला. आणि घेतो मग आता एवढा पसारा आवरून. बंधू घरी येलो की एवढा पसारा आवराच लागते कोण्याही हालतीत. हां, थुक्याले थुका लावता येत नाही, नाही तर बंधू लय कल्ला करतील. चला मग घेतो आता पसारा आवरून. हा का खाता खत आहे ना ते? अ हे खत काही कामाचं आहे का हो? युरिया. हा आई, आई या नारळाच्या झाडाला युरिया टाकू का?
टाक ना.
थंड राहील ना, पाणी येईल.
हो हो, या पपयाला टाकून दे.
हे एवढा सगळा पसारा काढला,
सगळा टाकू का मला सगळा?
नाही हो मा.
सगळा काय व उली उली. हे पहा मागच्या वर्षीचा युरिया ह्या नारळाच्या झाडाला टाकतो आता, जरासा थंडावा राहील त्याले, पपयाच्या झाडाला बी. अजून दाणे दाणे सही.
बस का बाई? इकडे नारळाच्या झाडाला टाकतो आता. पाला बंदूचा रथ. माली झाली साफसफाई. हे पा एकदम ओके. सगळा पसारा काढला होता, हा इकडे लावला. इकडे आज सगळा घरादारात धुळलाच धुळला आहे, म्हणून झाडून काही काढत नाही आता.
दरवाजा लावून घ्या तो कळला तो तुमच्या रूमचा.
कुकडला <laughs> तरी मारूममध्ये धुळला जातेस, मारूमच्या शेजारीच आहे ना ते. नाही पा पसारा आवरला सगळा, दाखवतो तुम्हाला अंदर. आणि हा वरचा जो पसारा आहे तो राहू राहिला, एवढ्यातच बशीन असं वाटते. चला मग आता बंधू आता बैल पासता. माये तर कामं झाले, पण रुपाचा स्वयंपाक राहिला बाई. रुपा कपड्या कपड्यात आणि पाण्यातच आहे अजून. झाले सगळे काम बंद याच्या पहिले. हे दोरा कुठे ठेवू आता? हा याचं काम आहे आपल्याला बांधायला घेऊन नाही.
तरी ठेवा तरी तरी ठेवा मग ते सोपं नाही.
हे दोऱ्या ठेवून देतो आता इकडे. ओके, त्याला काऊन आणलं माझ्या घरात?
त्याला कुठे बांधतो? तो घरातच बांधा लागते.
हा द्या आणखी एक बार
हा लय माग देते हो बहिणा.
द्या.
जांभूळ.
चला जांभूळवाले आले, घेऊ आता जांभळ आपण.
हम्म.
जांभळं कसे दिले जांभळं?
सांगा हो.
चाळीस रुपये चाळीस.
एवढे महाग देत असतात काय?
बरोबर ठेवते.
हां,
सांगा होत्या पहिले.
एवढे महाग आहेत का जांभळं पण?
महाग आहे ना मग काय तर पन्नास रुपये साठ रुपये चालू आहे.
हम्म काय तर अर्धा किलो येतात पन्नास रुपयात. काही बोलतो.
हम्म.
अर्धा किलो द्या पन्नास रुपयाचे.
या पोटीचं नेहमीच आहे का भाऊ?
लावा ना बरोबर. हा जांभळं आम्ही घेतो कमी, खातो जास्त.
बरोबर आहे ना. हम्म. घ्यायचा कमी खायचं जास्त.
खायचं म्हणजे अतिच खाऊन घेतो सगळे, घेतो कमी. पण तरी हे दादा काही नाही म्हणत, चांगले आहेत तसे. रोज सेवा पुरवतात आमच्या गावात.
हम्म.
जांभळं, आंबे, पपई, सगळे जे फळं असतील ते म्हणजे घाटीवर
आंबे आणतो आंबे.
काय मग फाटं काऊन उघड ठेवला?
आणतात आमच्या गावात आम्हाला खायला.
बसा कुत्र्यानं भाकर नाही नेली.
हो द्या मग यांच्यासाठी पण एक लाईक द्या.
माझी कुठे मी घेत नाही साबण फेकून नको देऊ.
मग आता किती देता?
घेतलं नाही पावजी पावजी किती आहे?
अर्धा किलो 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 अर्धा किलो.
अर्धा किलो द्या पन्नास रुपयाचे.
एक घेत नाही का?
अर्धा किलो पन्नास रुपयाचे.
माधुरी नाही घेत मग दे एकच देतो हाताने का हाताने
हा
साठ रुपयाचे साठ.
द्या ना
पन्नासचे.
अर्धा किलो साठ रुपयाचे घेऊन घे.
दे जो माग थांब फक्त माधुरी देतो पाय एकच देतो आम्हाला.
द्या मग चांगले द्या. हे पहा घेतले साठ रुपयाचे अर्धा किलो जांभळं. घे बाई, आई घे. मीठ आणतो ना मीठ.
मीठ आपल्या घरीच आहे.
काय का धुवून काढ. चालला रुपाचा स्वयंपाक इकडे. आणि आता मी करतो आंघोळ. जांभळं धुवून ओके. हे बंदूक खाऊ राहिले मीठ लावून मस्त. आणि मी आंघोळ करतो आता. पाणी नाही भरलं का इकडे? पाणी भरा लागते मग तो घेतो मग पहिले पाणी भरून आणि मग करतो आंघोळ आता. या मग जेवायले, लय भूक लागली आता. आंघोळ केली मस्त, कामही झाले सगळे. आज जेवायले हाय उडदाचं वरण, लाल मिरच्याची चटणी, कच्ची कैरी, निंबू, कांदा आणि पोळी आणि तळलेले पापड. या संध्याकाळचा चाय प्यायले. संध्याकाळचा चाय झोपेतून उठल्याबरोबर. पण आज काही झोप लागली नाही, लय दिवस भारी जाऊ राहिला. सकाळ दुपारी दुपार लोक बंधून कुटार भरलं आम्ही. दुपार लोक बंधून कुटार भरलं, आम्ही झोपलो होतो. घरादारात पसारा पा किती आहे, झाडझूड सगळीच राहिली. हे साहेबही नाही नेले, हे साहेबही नाही नेले अजून बाहेर. तळावाही तिकडेच दिला बंधून फेकून. आणि सगळी कुट्टी आहे दारात आणि बाया खाऊ राहिल्या चारा, आणि बायाचा चारा आहे पडेल साऱ्या चपलान मिपलान काईन माई. सकाळपासून गेले तर पाणी नव्हतं आम्हाला प्यायले. आता पाण्याची कॅन आणली ठेवली आहे, ठेवतात आता. आणि बंधू गेले की लागतो आम्ही झाडझूड करायला आता. रुपा करीन घरातली, मी करतो बाहेरची. बंधू आणखी चालले पाणी आणायले. हे पा लागतातच आम्हाला. आज दोन्ही कॅना खाली झाल्या आणि घरातल्या बॉटलही खाली व्हायला, तरी बंधून आज पाणी नाही आणलं, कुट्टाराचाच नान केला निरा. हे पा बंधू चालले आता डबलची खेप आणायले. आत्ता काढतो मी बाहेरचं आणि आत्ता काढतो मी बाहेरचं झाडून आणि बांधतो बकऱ्या बाहेर. त्यांना की बकऱ्या एवढा चारा खाऊन घेतात आणि बाहेर सगळी कुट्टीच कुट्टी सांडेल आहे. दाखवतो तुम्हाला. हे पा हे कुट्टी सगळी सावरून आणायची आहे घरात, कुटारात टाका लागते आणि बाहेर सारी कुट्टीचा सगळा पसाराच पसारा आहे दारात. आता आवरतं तेवढा पसारा. रुपा लागली झाडझुडीले घरातल्या भांडे कुंडे लावले वाटते. हे पा चालू आहे रुपाची घरातली झाडझूड आणि मी करतो आता बाहेरची झाडझूड पटापट. भाऊ ये लोक या संध्याकाळची पाणीपुरी खायले. हे पा पाणीपुरी, हे पाणी, आलू मसाला आणि हे पुरी, पाणीपुरी. त्या दिवशी बंधून वीस रुपयाचे एकटेच खाल्ले, आता मी दहा रुपयाची एकटीच खातो, कोणालाच देत नाही. चालला आमच्या स्वयंपाकीन बाईचा स्वयंपाक. आज जरा कमी करायला लागते स्वयंपाक, काऊन काय माहीत, पण कमी स्पीड चुरलं. सकाळच्या पोळ्या असतील कारण जेवण कोणालाच धकून नाही राहिलं. माझे डोळे पहा किती खोल गेले तर, आणि लालही होतात. भाजी काय केली हो? वांगे.
कॅमेरा आहे.
आणि डोळे काळे काळे पडले, सारं मूड गमावलं या लोकांना. जीवाचे हाल हाल करून राहिले हे लोक एवढ्यात. चला मग आता मी पाहतो काही बाहेर मातीचा मेळ लागते का.